तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघू शकता सगळेजण इथं बसलेले आहे आणि काम चालू आहे सध्या भुईमुगाच्या शेंगा फोडण्याचं. काय आहे? तर काम चालू आहे सध्या भुईमुगाच्या शेंगा फोडण्याचं, म्हणजे शेंगदाणे काढणं चालू आहे शेंगांमधून. तर आज सगळेजण बसलेले आहे. तर आज एक म्हटलं आज काहीतरी नवीन करून बघू. तर सगळेजण उखाणा घेणार आहे. माझी बायको माझ्यासाठी उखाणा घेणार आहे, मम्मी पप्पासाठी घेणार आहे आणि बाबा आजीसाठी उखाणा घेणार आहे आणि वहिनी पण उखाणा घेणार आहे. तर सुरुवात कोणापासून करायचं? चला बाबा, बाबापासून सुरुवात.
मला नाही येते माय.
बाबा उखाणा घ्या एखादा.
आले बाय बाबा.
तिकडे लाव चांगला घे जरा.
हा बाबा घ्या. हा उखाणा सांगा.
नाव घ्यायचं का?
हा उखाणा.
चांदीचं सायकल, सोन्याचं सीट आणि सात जमणे मागे बसून
हा हा
डबल सीट.
डबल सीट.
या! 7 करोड
ते सोयाबीन घेते आता.
जमलं. हा तर चला. हा तर आता नंबर आहे मम्मीचा. सांग मम्मी, चल घे नाव.
नाही का रे, इकडून असा का इकडून?
हिने घ्यायला
हा बरं थांबा.
मला नाही येते.
हा चला चला.
तो बायको कोण आहे? तो बायको
हो हा चला. हा जमुनाजी, जमुनाजी उखाणा घ्या. चला जमुनाजी उखाणा जसं येईन तसं घ्या.
मला येत नाही हो खाना.
हा जसं येईन तसं घ्या उखाणा.
मला नाही येत रे बाबा.
चला लवकर.
त्याची रे.
हा हा ताबडतोब तुम्हाला तुमच्या लेखा शपथ आहे.
नाही म्हणे.
हा
नको आहे बाबा, मला नाही काय तू उगाच हे करतो.
चाललं हिडीवर.
लेखाची शपथ घातली आता. हा
घाला आता.
शपथ घाल करून उगाच काही येत नाही, जात नाही.
उखाणा घ्या लवकर. चला म्हणा लवकर.
मला
काही कोड्यात पाड्यात
दादी मी घेते.
तर मित्रांनो म्हातारीचा तर काही मूड नाही आहे. तर आपण मम्मीचा उखाणा बघू. तर मम्मी उखाणा घे चला.
बाबाचा मी घेते आणि ते बाबाचा कट करा ते.
ऐ गरम
हा चला थांब. हा चला. हा चला मित्रांनो, आजीबाई उखाणा घ्यायला लागले आता डबल एकदा आजीकडे. हा चला. हा
गरम गरम जिलाबी इतकी सस्ती, नागूर नायकाच्या हातात गुलाबी दस्ती.
हा ये
ये बड़ी अच्छी बात कही आप।
जमलं जमलं जमलं. चला आता.
मला सांगा ना एखादा.
हा चला मम्मी तू सांग.
मला सांगा ना.
इकडून इकडून तो बायको कोण आता?
नाही आते कोण मला सांगा.
अरे असं ना वहिनी चला उखाणा घ्या लवकर.
ए उरफट असं आहे, असं
बाबा मला सांगा ना बाबा.
म्हणा लवकर.
हा घे आता असं.
अ बाबा
ए,
मोठ्या ना मोठ्या ना.
बाबा मला सांगा ना.
सोन्याच्या वाटीत चांदीचा चैन, प्रकाशचं नाव घेते ऋषिकेशची बहीण.
या याला म्हणते उखाणा. हा चला लक्ष्मी आता मम्मी मम्मी मम्मीची वारी.
मला सांगा ना एखादा उखाणा.
हा
जमुनाजी मला सांगा बरं एखादा.
कोरा कागद,
अ जमुनाजी मला सांगा एखादा.
कोरा कागद पैठणच्या सया.
हा
कल्याण नायकानं पिक्चर दाखवलं मैंने प्यार किया.
ये इसको बोलते मैंने प्यार किया.
हा चला आता आपल्या मॅडमची बारी.
मला येत नाही ना.
हा चला. हा
मग
आणि तू काय घेतो?
मला येत नाही.
तू काय घेतो?
ऐ
मला
हा ते तुम्ही सांगायचं नाही, नाही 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 सांगायचंच नाही.
नाव सांगू राहिले ना तिला.
चला बाबा म्हणून
कोरा कागद नी शाई.
हा ते नका सांगू तुम्ही.
आकाशचं नाव घेते.
नाही नाही तर
ऐ, आकाशला जन्म देणारी धन्य ती आई असं आहे.
ते तिथं होणार नाही.
तुम्ही तिचं आहे, तू तुझं सांग रे.
नाही हो, मला येत नाही ना, थांबा ना.
तू सांग तू तुझं.
हंड्यावर हंडा, हंड्यावर हंडा, हंड्याला एक परत.
हा हा
आकाशरावांचं नाव घेते, मला घ्या घरात.
वा वा, याला म्हणतात मित्रांनो बायको काय उखाणा होता
बड़ा हरामी हो बेटा।
भारी. तर मी घेतो आता उखाणा.
गाडी उभी होती का?
आणि हे चांदीच्या ताटात मटणाचा रसा.
तर मित्रांनो हे थांब रे, ए थांब रे मम्मी, आता बस. मित्रांनो तर आता उखाणा घेण्याची माझी वेळ आहे.
काय काय आहे? काहीतरी बाय.
तर मी घेतो उखाणा मित्रांनो. तर देवळी देवळीत आता पोतारा, देवळी
हा
अच्छा,
देवळीत आता पोतारा, आणि माझ्या बायकोच्या बहिणीच्या मागं लागला भोंगळा म्हातारा,
वठरवून आय. अरे माझ्या बायकोची बहीण नाही, माझ्या मेवणे.
माझ्या मेवण्यांच्या मागं लागला भोंगळा म्हातारा.
हा असं ते हुकलं ते मग.
हा असं म्हणायचं पहिल्यापासून पहिल्यापासून.
नाही बा, दुसरं घ्या, दुसरं डवल्यापासून घ्यायला जांगुड आहे त्याच्यात, लय जांगुड आहे.
तर चला डबल एकदा घेतो मित्रांनो नवीन उखाणा. तर नाही
एक एक जणाचं घ्या, असं जांगुडा ना करू.
हा असंच असंच काढ फुट मग त्या मेवण्या पाच्यांचं.
नवीन,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो नवीन उखाणा घेतो मी. हा
पहिल्यापासून लय जांगुड आलं त्याच्यामध्ये.
तर उखाणा आहे.
हे
हा मग मग पाय माझ्याकडे घे, जाऊ दे.
हा बुंदीचा लाडू एका बुक्कीत फोडू, बुंदीचा लाडू एका बुक्कीत फोडू, चला अश्विनी आपण सोमवार सोडू.
बात तो सही है।
अरे हा आता माझ्याकडे घे.
जमला का नाही?
हे नाही रे दुसरं
हा तर आता चला
दांगुडा करू नका थांबा.
मेवणीचं म्हणणं.
आता डबल एक. हा बाबा घे ना.
हा
बरं झालं काहून नाव लाईन करू आले तरी हे चांग पडा ना.
अबे साले।
काजळापासून प्यारला लसूण. हो, काजळापासून लसूण प्यारला तळेगाव आणि जमनी आणली घोड्याला बसून.
हा हा
जमलं नाही ते.
आज
जमलं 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 जमलं.
गाद्याचं घोडा
इथं त्या तिथून पेरला लसूण, जमने गेली रसून, तर तिला आणलं घोड्यावर बसून असं.
इकून नेली बसून, तिकून काय आणली माग, इकून गेलो आम्ही जोडीला.
अरे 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 अरे
तर मित्रांनो लय भारी उखाणा होता.
हा
तर तुम्हाला नक्की आवडला असेल व्हिडिओ आमचा, म्हणजे
तिकून काय आणली मागे.
नन्नू.
अरे कहना क्या चाहते हो?
ए ढंगे ढंगे
तर तुम्हाला उखाणे आवडले असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू
खा पळत ऐका ना काय बोलायला नाव नाही बोलणार आहे.
ते
सांगा पाहिजे
नका.
काहीतरी बा.
सगळं मग कावल्यानी काय
भेटू
ए
सांगू राहिले.
नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
आता कापून लावता ते जाऊ तुम्ही.
काम करायला.